मला खूप फोन येतात, कामगारांना पगार किती द्यावा, किती जनावरं द्यावी, खूप असा नवीन नवीन दूध व्यावसायिकाला पडलेला प्रश्न. तर पशुपालक मित्रांनो, कुठलाही कामगार ठेवायचा असेल तर त्याला युनिट द्या, पंधरा गाई किंवा पंधरा म्हशी. तुमच्याकडं जुनाट जनावर असतील किंवा त्यांच्या संगोपनातल्या कालवडी, वासरं, म्हशीच्या रेड्या पाड्या तयार झालेल्या असतील तर तुम्हाला काय करावं लागेल, ते स्वतंत्र तुम्हाला स्वतः सांभाळावं लागेल. दूधाची अपेक्षा त्याच्याकडनं किती करायची, तर दहा जनावरं दुभती असायला पाहिजेत आणि पाच जनावरं ही भाकड असायला पाहिजे, जेणेकरून ती सायकल अगदी व्यवस्थित वर्ष वर्षभर चालून राहील. आता प्रश्न आला किती पगार द्यावा. गाईसाठी सांगायचं झालं तर मिल्किंग मशीनवरती धारा मुक्त गोठा जर असेल शेणासह तुम्हाला एक हजार रुपये द्यावा गाईसाठी, आणि म्हशीसाठी एका म्हशीला दूध देणाऱ्या बाराशे रुपये आणि एक हजार रुपयाला भाकड जनावरं किंवा भाकड म्हैस, अशा हिशोबानं त्याला जेवढं जमेल तेवढंच द्या. अशाच पद्धतीनं हे गणित घालत गेला तरच तुम्हाला दुग्ध व्यवसायामध्ये तुम्हाला दोन पैसे राहतील आणि त्या बिचाऱ्या कामगारांचंसुद्धा काम होईल. आणि नसेल तर तुम्हाला मिल्किंग मशीन या विषयावरती काम करावं लागेल, नव्या नव्या तंत्रज्ञानाची जोड या ठिकाणी तुम्हाला द्यावी लागेल. धन्यवाद.